नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, दरवर्षी मकर संक्रांत ही जी आहे तर ही 14 जानेवारीला साजरी होते, परंतु या 2024 नवीन वर्षामध्ये संक्रांत 15 जानेवारीला साजरी केली जाणार आहे. जेव्हा सूर्याचा मकर राशीत प्रवेश झाल्यानंतर साजऱ्या होणाऱ्या या सणाच्या दिवशी दान करणं विशेष महत्त्वाचं मानलं जातं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहावी यासाठी आपल्या ज्योतिषशास्त्रात काही उपाय जे आहेत ते संक्रांतीच्या दिवशी करण्यासाठी सांगितलेले आहेत. जर आपण मकर संक्रांतीच्या दिवशी काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्याला याचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. आपल्या अडचणी या नष्ट होत असतात. त्याचबरोबर आपलं आडपाट दडलेलं जे भाग्य आहे तर ते देखील उजळतं. यामुळे बघा, प्रत्येक स्त्रियांनी आपल्या पतीसाठी हा एक उपाय करायचा आहे. त्याबरोबर अजून मी तुम्हाला काही असे उपाय सांगणार आहे ते सुद्धा तुम्हाला करायचे आहे. यामुळे आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होईल आणि सोबतच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येईल आणि साडेसाती भोग हे सुद्धा आपले नष्ट होतील. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संक्रांतीच्या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून तुम्ही नदीवरती जाऊन स्नान करा. तुम्हाला शक्य नाही झालं तर तुम्ही घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाका आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. सोबतच मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ जे असतात तर ते आवर्जून खायचे आहेत. हे तीळ खाल्ल्यामुळे बघा आयुष्यातले सर्व दोष जे आहेत तर ते नष्ट होतात, पितृदोष संपत असतात. यामुळे आपल्याला या दिवशी काळ्या तिळाचं सेवन हे करायचं आहे. तसेच संक्रांतीच्या दिवशी खिचडी खाण्याची प्रथा आहे. पहा, या दिवशी पचायला सोपी आणि चवीला स्वादिष्ट अशी खिचडी खाल्ल्याने काय होतं, आयुष्यामध्ये आनंद येतो आणि सर्व आजारांपासून आपली मुक्तता होते आणि आपली सुटका देखील होत असते. त्याचबरोबर आपल्याला एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. पहा, तर आपल्याला काय करायचं आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी थोडेसे काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आहे आणि हे काळे तीळ हातामध्ये घेऊन घराच्या उत्तर दिशेला आपल्याला फेकायचे आहे. यामुळे आपल्या घरातली सर्व नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती नष्ट होत असते.
त्याचबरोबर आपल्या पतीसाठी, आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आपल्याला या संक्रांतीच्या दिवशी काय करायचं आहे, सौभाग्यवती महिलांनी सौभाग्याचं जे साहित्य आहे एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्हाला दान करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्या नवऱ्याला त्याचा चांगला लाभ मिळतो, आपल्या नवऱ्याचं आयुष्य वाढतं, सोबतच नवऱ्याची प्रगतीसुद्धा होत असते. यामुळे प्रत्येक स्त्रियांनी या दिवशी आवर्जून सौभाग्याच्या ज्या वस्तू असतात त्यामध्ये मग हळदी कुंकू असेल, कंगवा असेल, आरसा असेल किंवा एखादं टिकल्याचं पॉकेट असेल, तर यासारखे जे शृंगार करण्याच्या वस्तू असतात त्या तुम्हाला घ्यायच्या आहे आणि एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्हाला महिलांना दान करायचे आहे. हे दान केल्यामुळे त्याचा तुमच्या पतीला नक्कीच फायदा तुम्हाला दिसून येईल. सोबतच बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी तूप जे आहे तर ते तुपाचं सेवन केलं जातं. जर आपण या दिवशी तुपाचं सेवन केलं आणि दान देखील जर केलं तर आपल्या आयुष्यातील सुख समृद्धी जी आहे तर त्यामध्ये वाढ होत असते, सुख समृद्धी आपली नष्ट होत नाही. यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुपाचं दान करा आणि तुमच्या जेवणामध्ये सुद्धा तुपाचा समावेश नक्की करा. सोबतच पहा, आपल्या घरामध्ये कायम लक्ष्मी टिकून राहण्यासाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात पैसा टिकत नसेल, आलेला पैसा हा पुन्हा पाण्यासारखा बाहेर निघून जात असेल, पैसा हा आजारपणात जास्त खर्च होत असेल, हातून जास्त पैसा खर्च होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, या संक्रांतीच्या दिवशी आपल्याला झाडूची खरेदी करून आणायची आहे. ज्या प्रकारे आपण दिवाळीच्या दिवशी लक्ष्मी पूजेला आपण नवीन झाडू खरेदी करून आणतो, त्याच प्रकारे तुम्हाला या दिवशी झाडू आवर्जून खरेदी करायचा आहे. आणि सोबतच आपल्याला जे तीळ असतात, काळे आणि पांढरे तीळ, याची सुद्धा खरेदी आपल्याला या दिवशी करून आणायची आहे. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. शिवाय झाडूसह घरात लक्ष्मी देवीचं आगमन होतं आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीही वास करत असते आणि सोबतच आपल्या आयुष्यातील साडेसाती भोग हे सुद्धा संपत असतात. सोबतच मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला बघा सूर्याला अर्घ हा आवर्जून द्यायचा आहे. सूर्याची पूजा आपल्याला करायची आहे, कारण सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होतो. यामुळे आपल्याला दिवसाची सुरुवात ही सूर्याची पूजा करूनच करायची आहे आणि यामुळे आपली सर्व आजारांपासून मुक्तता होते असं सांगितलं जातं. सोबतच पहा, आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी गाईला भाकरी खाऊ घालायची आहे. आपण ही भाकरी जर गाईला खाऊ घातली तर 33 कोटी देवतांची पूजा केल्याचं मानलं जातं. इतकं पुण्य आपल्याला मिळत असतं, त्यामुळे आपले सर्व पापसुद्धा नष्ट होत असतात. मग तुम्ही गाईला ही जी आहे तर तिळाची भाकरी बनवा, त्यावरती छान असे तीळ लावा. आपण जी भोगीला भाजी बनवतो मिक्स भाजी, ती भाजी त्या भाकरीवरती ठेवा आणि तो नैवेद्य तुम्हाला गाईला भोगीच्या दिवशी किंवा संक्रांती दिवशी तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे.
गाईला खाऊ घातल्यानंतर गाईचा नमस्कार करा, पाया पडा आणि तुमच्या आयुष्यातील सर्व भोग, दारिद्र्य, अडचणी, साडेसाती नष्ट होऊ दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जेव्हाही तुम्ही प्रार्थना करतात तेव्हा 33 कोटी देव ऐकत असतात आणि 33 कोटी देव तुमच्या मदतीला धावून येत असतात आणि तुमच्या सगळ्या अडचणी या नष्ट होत असतात. तर पहा, हे जे छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत हे उपाय आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी करायचे आहेत. घरामध्ये लक्ष्मी कायमस्वरूपी टिकून राहण्यासाठी, आपल्या आयुष्यातील साडेसाती भोग संपण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.